आषाढ तळण्यात जी मजा आहे ना ती दुसरी कशातच नाही. दरवर्षी आपण आषाढ तळतो न चुकता. गव्हाच्या पिठाच्या गोड कापण्या आपण अनेकदा केल्या आहेत. लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. त्या कापण्या अतिशय खुसखुशीत होतात, अजिबात वातोड होत नाही. बरं, यावर्षी आपण काय करूयात ना, गव्हाच्याच पिठाच्या छानपैकी 8 ते 15 दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत अशा तिखट कापण्या कशा करायच्या ते बघूयात. मस्त होतात, जबरदस्त होतात. सुट्ट्या संपल्या, शाळा सुरू झाल्या आणि आपलं मधुराज रेसिपीचं उत्तम क्वालिटीचा स्टेनलेस स्टीलचा स्कूल टिफिन आम्ही लॉन्च केला आहे. madhurasrecipeclub.com वरून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिलाच आहे की. यासाठी आपण आहे ना थोडं एक बेसिक वाटण करूयात. लसूण पाकळ्या आहेत 5 ते 6, यामध्ये 4 मिरच्या, पाव चमचा ओवा, जिरं घालूयात आणि कोथिंबीर घालूयात. हे वाटून घेऊयात. खूप बारीक वाटायची अजिबात गरज नाही, फक्त पल्स करा. ओबडी बोबडीच आपल्याला ही पेस्ट तयार करायची. वा, बघा काय सुंदर दिसतंय. चला आता पीठ मळायला घेऊयात. तर याकरता 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं, यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे मस्त खुसखुशीत या कापण्याला मदत होते. तांदळाचं पीठ नसेल तर बारीक रवा घाला पाव कप आणि 1 चमचा बेसन. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता यामध्ये मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये धणेपूड 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, थोडंसं जास्त लाल तिखट 1 चमच्याला, हळद पाव चमचा, मीठ, अगदी चिमूटभर खायचा सोडा, नाही घातला खायचा सोडा काही हरकत नाही. हा ठेचा जो आपण तयार करून घेतला. आता हे सुके जिन्नस सगळे मिसळून घ्यायचे आणि 2 चमचे 2 टेबलस्पून यामध्ये मोहन घाल. गरम तेलाचं नाही, थंड तेलाचंच मोहन घालते. हे पुन्हा मिसळून घेऊयात. छान असं तेल पिठामध्ये जिरवून घ्यायचं. तेल पिठामध्ये छान जिरवून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम घट्ट गोळा मळून घ्यायचा. आणि पाणी अगदी थोडं थोडं घाला, घट्टसर आपल्याला गोळा तयार करायचा, त्यामुळे पाण्याचा अगदी जपून वापर करा. चला, हे पीठ छान मळून झालं, मस्त घट्टसर मळलंय. आता यावर झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटं फक्त मुरण्यासाठी ठेवूयात. आता एक 10 मिनिटं हे मुरण्यासाठी ठेवलं होतं पीठ, व्यवस्थित तयार आहे. हे बघा, हलकंसं त्याला मऊपणा आलाय. आता हे पुन्हा एकदा मळून मळून घ्यायचं. याचे लहान चेंडू असे गोळे करायचे आणि हे गोळे तयार करून झाले की एक यातला उंडा घ्यायचा. हे छान असं एकसारखं करायचं.
चला, इथे ही पोळी लाटून झाली आहे. हे बघा, थोडीशी जाडसर ठेवली, खूप पातळ वेफर्ससारख्या तसा नाही केलेला. आता यावर हवं तर तुम्ही पांढरे तीळ पेरू शकता, पण मी खसखसच पेरते. ते दिसायला सुरेख दिसतं आणि खसखसऐवजी पांढरे तीळही सुंदर दिसतात. आता याच्या कापण्या तयार करूयात. आणि या छान कापून झाल्या की खालनं अशी सुरी घालून मोकळ्या करायच्या, म्हणजे त्या काढायला त्रास नाही होत. एका डिशवर किंवा मी या प्लेसमॅटवरच काढून घेते. आणि याच प्रकारे सगळ्या कापण्या करून घेते. कापण्या झाकून ठेवायची गरज नाही आहे, या अशाच उघड्या राहू देत, कारण गव्हाचं पीठ आहे, त्याला असं दाबून ठेवायची गरज नाही. जितकं ते हलकंसं सुकेल तितकं आपलं ते कापण्या खुसखुशीत राहायला मदत होते. चला आता हे तळून घेऊ. तळताना अगदी मंद आचेवर तळायचे आहेत. गॅस मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचा, आच मंद ठेवून मंद आचेवर तळायचा. आपल्याला पुरी करायची नाही, आपल्याला मस्त खुसखुशीत कुरकुरीत अशी कापणी करायची. कापण्या घ्यायच्या आणि शक्यतो खसखसची बाजू वर ठेवायची. वा, बघा मस्त फुलल्या आहेत. वा वा वा. आणि गॅस कमी करायची आहे, कारण तेलाला ताव छान आहे, त्यामुळे मंद आचेवर आता इथून पुढे तळून घ्यायचे. मस्त असा खमंग सुवास दरवळतोय. यामध्ये जे मसाले घातलेत ना, लसूण, मिरची, त्याचा ठेचा, ओवा, जिरं, आहा कमाल. बरं, तुम्हाला कापण्या नसतील ना करायच्या, छोट्या छोट्या मिनी पुऱ्या जरी करून तुम्ही तळल्या काहीच हरकत नाही. हे बघा, या मस्त अशा आलटपलट करून सगळ्या बाजूने तळून घ्यायच्या. कापण्यांना सुरेख असा गडद सोनेरी रंग आला. बघा काय मस्त रंग आलात आणि खसखसमुळे काय सुरेख म्हणजे एकदम सुंदर दिसत आहेत. वा, तेल निथळायचं. बघा एकदम खुटखुटीत झाल्यात. आणि जाळीवर ठेवायचं, म्हणजे यातली गरम हवा आहे ना ती सगळ्या दिशेने बाहेर जाते. वा, आता याच प्रकारे सगळ्या कापण्या तळून घ्यायच्या. खसखसची बाजूवर मस्त, बघा, वा वा वा, मस्त असा सुवास दरवळतोय. पुढचा घाणही आपला तयार आहे.
याच प्रकारे सगळ्या कापण्या तळून घ्यायच्या. हवाबंद डब्यामध्ये या छान राहतात, 8 ते 10 दिवस मस्त टिकतात, एकदम खुसखुशीत होतात, खुटखुटीत होतात आणि चव खूप भन्नाट लागते. जर तुम्ही गोड कापण्या आणि तिखट एकत्र करणार असाल ना तर आधी गोड कापण्या तळून घ्या आणि मग तिखटही तळा की आषाढ आहे, त्यामुळे सगळी तळातळी झाली पाहिजे. आणि जसं मी सांगितलं, अगदीच तुम्हाला कापणी नसेल करायची, छोटे छोटे पुऱ्या जरी केल्या तरी त्या टिकतात बरं का. लहान लहान पाणीपुरीच्या आकाराच्या पुऱ्या करून तरी ठेवल्या तरी त्या मस्त टिकतात. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.